उंगली पे मत मारा, टेढ़ा हो गया उसको. येस. आज मीतचा वाढदिवस आहे, एकोणीस वर्ष झाला. हा पिक्चर कंप्लीट. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, रविवार आणि सोमवार या दिवसात जोरदार काम केलंय मंडळातल्या सगळ्या मुलांनी. I am very happy आणि very satisfied. I am proud of them. शंभर टक्के काम दिलंय सगळ्यांनी. तर ह्या दोन दिवसामध्ये आम्ही हे अख्खं डेकोरेशन उभं केलेलं आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं उभं राहिलेलं तुम्ही कधी बघितलंच नसेल. तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला हे पूर्ण दोन दिवसाचं काम बघायला मिळेल. व्हिडिओ थोडी मोठी आहे पण सगळी बघा, जराही स्किप करू नका, तुम्हाला भरपूर आवडेल. तो पझल मधला शेवटचा पीस आलेला आहे. या दोन इंचाच्या पट्ट्या आहेत पार्टिकल बोर्डच्या, सेम ठिकाणावरून आल्या जिकडनं आपण हे आणलेलं आहे <laughs> सानिध्याच्या फॅक्टरीतनं. तर आता आपल्याला एक खिडक्यांची मागची बाजू आहे, पॅनलची मागची बाजू आहे. तर आता आपल्याला व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल अशा पट्ट्या लावून बॉक्स बनवायचे आणि याला ठोकायचे, म्हणजे पुढून आपण खिळ्याने याला ठोकणार, पण त्याच्या आधी हे बॉक्स बनवावे लागतील आपल्याला पूर्ण असे. आणि प्रत्येक खिडकीसाठी, या मोठ्या छोट्या सगळ्यांसाठी हे बनवायचं आहे. आणि मगच आपण हे, कारण की हे ठोककाम केल्याशिवाय आपण असेंबल करू शकत नाही, त्यासाठी आपण थांबलेलो आजचा दिवस. तर थँकफुली या पट्ट्या आलेल्या आहेत, आपण आता पुढचं काम कंप्लीट करूया. हे सहा पीस आहेत, खालचे आहेत ते सहा पीस आहेत, हम्म आणि हे दोन पीस आहेत मोठे. सानिध्य इथे मार्किंग करतोय, रोहित तिथे कटिंग करतोय आणि श्याम आणि मी आता हे ठोकून बॉक्सेस बनवणार आहे. मटेरियलची वाट बघतोय. मेरे पास लेके आओ. बाहेर जाऊ दे, आतमध्ये नको येऊ. तर म्हणजे एवढं काम केल्यानंतर आता वेळ होती ती रिफ्रेशमेंटची, आणि रविवारचा दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणात रिफ्रेशमेंट झाली, भरपूर टाइमपास पण झाला आणि त्यानंतर आम्ही कामाला लागलो.
तर म्हणजे घरी जाऊन झोपलो, जवळजवळ तास दीड तासभर झोपलो. मला आलेली उठवायला, तर Ruchiraने झोपून दिलं आणि आता फायनली शेवटी जेवून बाहेर आलो. तर बाहेर आलो तर मुलांनी ऑलमोस्ट.
अशा प्रकारे साईड पॅनल्स आणि मागचा पॅनल याला बॉर्डर मारून झालेली आहे. दोन इंचाची पट्टी बघा कसं वाटतंय तुम्हाला, खाली कमेंट करून सांगा. पण आम्ही फ्रेश नाही आहोत आणि त्यामुळे अशा.
अरे मत कर, चालू है.
आता आपली नवीन पिढी तयार होते सगळे काम करायला. त्यांना थोडी थोडी आम्ही ट्रेनिंग देतो. ऑफकोर्स आम्हाला तिथे बसावं लागतं आणि बघावं लागतं ती लोक नक्की काय करतात. तर आता हे छोटे मोची खिळे त्यांना मारायला लावतोय आपण. आमच्या अनुपस्थितीमध्ये पण भरपूर कामं करत असतात ते, पण आता उपस्थितीमध्ये गायडेड त्यांना ट्रेनिंग आहे. ए आवाज कम, क्लास चालू है इधर. इधर मार, मेरा उंगली जहाँ पे खत्म होता है. हाँ, होले होले होले, स्लो अँड स्टेडी. यस, और और ठोको ऐसा ना, उंगली लगा के देखने का. हाँ, तो जो हवा में है ना, बाहर. कैसे लग रहा है? टेस्टंट नंबर टू इधर उंगली पे मत मारा, एकदम स्लो एंड स्टेडी पकड़ के रख जब तक है ना वो हाफ वे तक नहीं जाता. हाँ नहीं, टेढ़ा हो गया, देख टेढ़ा हो गया उसको. यस, तर मंडळी, जेवढी तयारी करायची होती इन्स्टॉलेशनची तेवढी सगळी सगळे पॅनलची केलेली आहे. हे पाचीच्या पाची पॅनल आणि हा सहावा तयार आहे. आता आपल्याला असेंब्लीला स्टार्ट करायचे. बोला गणपती बाप्पा मोरया. तर म्हणजे डेकोरेशन इन्स्टॉल करायच्या आधी, पॅनल स्टेजवर इन्स्टॉल करायच्या आधी याचं एक छोटंसं इन्स्पेक्शन करून घेतो, कारण की ह्याच्यानंतर ह्याला काही अरेंजमेंट किंवा काही चेंजेस करता येणार नाही. तर ते सगळं बांधलं आहे की नाही, सगळं कुठे वरखाली झालं आहे का, ते सगळं बघायचं आहे. ते बघितल्यानंतरच आपण आता काम सुरुवात करूया.
ये ये लेवल हो गया है, नीचे का बाद में लकड़ा थोड़ा ये लकड़ा और।
लकड़ा लकड़ा चाहिए, Happy birthday to you, happy birthday. <laughs> Full तार निकाल रहा है. अच्छा है.
सही है.
ये अभी ये अभी बीस साल का हो गया वो, दो दो बर्थडे एक साथ.
मिनट है इधर.
तर म्हणजे असा होता आमचा दोन दिवसाचा धुमश्चक्रीचा कार्यक्रम आणि खूप काम केलं पोरांनी. तुम्हाला हे बघायला आवडलंच असेल तर तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर खाली तुमचे अभिप्राय कमेंटमध्ये कळवा, आम्हाला ते वाचायला भरपूर आनंद वाटतो. आणि त्यानंतर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल असं मी समजतोय. तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाप्पा मोरया.